राहुल गांधी हाजीर हो. कोरोना सोन्यासारखी माणसं ओरबाडून नेत होता ना, तेव्हा महाराष्ट्रातले सत्ताधारी मरणातून मलई ओरबाडून खात होते. राहुलजी, आठवतोय का कोविड सेंटर घोटाळा? आठवतात ती सव्वापट महाग दराने विकत घेतलेली औषधं? आठवतात का ते फक्त कागदावर असलेले कर्मचारी? आणि आठवतात का दोन हजार रुपयांच्या बॉडी बॅग्स सुमारे सात हजार रुपयांना? जेव्हा महाराष्ट्रात लोक श्वास घ्यायला तडफडत होते, तेव्हा वसुली गँगची पोटं श्वास अडकेपर्यंत नोटांनी भरत होती. म्हणतात मरणानंतर हाल संपतात, पण तुमच्या राज्यात तर मरणही महाग झालं होतं. कावळे बरे, ते पिंड टोचायला दहा दिवस तरी वाट बघतात, पण तुम्ही आणि तुमचे साथीदार जित्या लोकांचे झाला नाहीत, मृतदेहांचे तरी कसे होणार? राहुल ब्रो, तुम्हाला न्याय यात्रेच्या नावाने पिकनिक काढायची हौस आहे. आता सत्याला विना मास्क सामोरे जा. स्पॉटलाईट तुमच्यावर आहे, गणतंत्र न्यायाधीश आहे आणि महाराष्ट्र प्रश्न विचारतोय. सांगा, मढ्यावरचे सोने का ओरबाडले?